फायनली स्थानिक स्वराज्य निवडणुकीचे मतदान करण्याची वेळ आली आहे. परंतु मतदान करण्याआधी तीन प्रश्न स्वतःला नक्की विचारा. पहिला, ज्याला तुम्ही मतदान करत आहात तो 5 वर्ष प्रामाणिकपणे तुमच्या स्थानिक अडचणी मानेल का? दुसरी, जात पात पक्ष सगळं बाजूला सारून तुम्ही त्याला ॲज अ प्रामाणिक व्यक्ती म्हणून मतदान करत आहात की तो गुंड आहे म्हणून? कारण की 5 वर्ष तुमच्या हातात आहे. त्या माणसाचा गुंडपणा तुम्हाला सहन करायचा की त्याचा प्रामाणिकपणा तुमच्या विकासात दिसून आणायचा आहे. आणि तिसरी, तुमच्या एका निर्णयामुळे पूर्ण परिवार आणि आजूबाजूच्या लोकांना सुद्धा सहन करायचं आहे 5 वर्ष. मागील 2 महिन्यात चालू घडामोडी पाहिल्यात आपण. बिहार, महाराष्ट्र, मराठी, हिंदी, बरंच काही. जर हिंदी नकोय, मराठी हवे, तर एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा, महाराष्ट्राचं बिहारही होऊ देऊ नका. हेही आपल्याच हातात आहे. 5 वर्ष पस्तावण्यापेक्षा उद्या जो निर्णय घेणार आहे ते निर्णय नक्की विश्वासाने आणि विचारपूर्वक घ्या.